पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र येणार असून सव्वीस डिसेंबर रोजी याची घोषणा होणार असल्याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेली. पुण्यात पुढच्या अठ्ठेचाळीस तासात राष्ट्रवादीचा विषय क्लिअर होईल. युती जाहीर होताच जागा वाटपाबाबतही अंतिम निर्णय सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे संयुक्तपणे घेतील. लवकरच दोन्ही नेते थेट चर्चा करतील, त्यानंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम केला जाईल. आणि असंही कळतंय की शरद पवार गटाने चाळीस ते पंचेचाळीस जागांची मागणी केली आहे, पण अजित पवार गट तीस जागा सोडण्यास तयार आहे. याचा फायनल आकडा लवकरच स्पष्ट होईल. पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यामुळे पक्षात दोन गट पडले. एका गटाचं म्हणणं आहे दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं, तर प्रशांत जगतापांचा मात्र या युतीला जोरदार विरोध आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आपण राजीनामा देऊ असा इशारा त्यांनी दिलेला आणि त्यानंतरही दोन्ही राष्ट्रवादीतील नेत्यांची गुप्त बैठकही झाली. युतीवरती शिक्कामोर्तब झाला तसा इकडे प्रशांत जगताप यांचा राजीनामा देखील पडला. पण प्रशांत जगताप यांचा राजीनामा अद्याप स्वीकारला गेलेला नाही अशी माहिती सुप्रिया सुळेंनी दिली आहे. शिवाय पंचवीस किंवा सव्वीस डिसेंबरला दोन्ही राष्ट्रवादीची युती जाहीर होणार असल्याची माहिती अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिली आहे. यामुळे आता चर्चा सुरू झाल्या आहेत की अजित पवारांना शरद पवारांची अजूनही राजकीय गरज का वाटतीये, तर याबद्दलच बोलूया. एकतर महायुतीत अजित पवारांना दुय्यम स्थान मिळते. भाजपने पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वबळावरती निवडणूक लढवण्याची घोषणा केली. तिकडे मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसने नवाब मलिकांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवण्याचं ठरवलंय. त्यामुळे या पक्षाला महायुतीत घेण्यास भाजपने नकार दिला. नाशिकमध्येही राष्ट्रवादीसोबत जागा वाटपाच्या चर्चेला भाजपने नकार दिला. बारामती महापालिका निवडणुकीतही भाजप आणि अजित पवार गट हे एकमेकांच्या विरुद्ध लढत आहेत. यामुळे स्वबळावर लढण्याचा ऑप्शन अजित पवारांकडे आहे. पण पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आणि त्यातही पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार आहेत. पण फुटीमुळे मतं विभागली जातील, ज्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. एकट्याने लढल्यास पराभव देखील होऊ शकतो आणि मतविभाजन झाल्यास भाजपला फायदा होऊ शकतो. म्हणूनच शरद पवार गटासोबत युती करून भाजपला आव्हान देण्याची रणनीती अजित पवारांची दिसतीये. दुसरं म्हणजे पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादीचा स्थानिक पातळीवरती असलेला विस्तार, शरद पवारांचा कार्यकर्त्यांवरचा असलेला प्रभाव, त्यांचं नेटवर्क आजही कायम आहे. नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकांमध्ये भलेही अजित पवारांच्या राष्ट्रवादीने पुणे जिल्ह्यामध्ये चांगली कामगिरी दाखवली, पण शरद पवारांच्या प्रभावाशिवाय महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकणं त्यांना आव्हानात्मक वाटू शकतं. अजित पवार जाणून आहेत की शरद पवारांच्या नावाशिवाय पक्षाचे जुने बालेकिल्ले मिळवणं कठीण होऊ शकतं. म्हणूनच शरद पवारांच्या छत्रछायेची गरज लक्षात घेऊन अजित पवारांनी या युतीचा विचार केलेला दिसतोय. अलीकडच्या काळात पवारांमधले कौटुंबिक संबंध देखील सुधारले गेले, त्यामुळे पुनर्मिलनाच्या चर्चाही सुरू झाल्या होत्या आणि याच वातावरण निर्मितीमुळे पवार कुटुंबातील मनोमिलनाचा समारंभ पुणे, मुंबई आणि ग्रामीण महाराष्ट्रातल्या राजकीय वातावरण बदलू शकतो.
पवारांच्या एकत्र येण्याने राष्ट्रवादी तर मजबूत होईलच, ज्यामुळे पवारांचा आणि राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार एकगठ्ठा मतदान करू शकतो. एकूणच अजित पवारांकडे सत्ता आहे, पण शरद पवारांच्या राजकीय वारसा आणि प्रभावाशिवाय दीर्घकालीन स्थिरता आणि स्थानिक वर्चस्व टिकवणं मात्र कठीण आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन दोन्ही पवार या युतीला तयार झालेत असं आपण म्हणू शकतो. पण याच धर्तीवर शरद पवार आणि अजित पवार हे भविष्यात एकत्र येण्याची तर ही तयारी नाहीये ना, अशी ही शंका घेतली जाते. या चर्चेला जोर आलाय की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं विलिनीकरण होईल आणि शरद पवार राजकारणातून निवृत्त होतील. शरद पवार गटातील काही खासदार अजित पवारांच्या गटात विलीन होतील, ज्याने अजित पवारांना राष्ट्रीय पातळीवरती मजबूती मिळेल. यावरती शरद पवारांनी अद्याप तरी काहीही भूमिका मांडलेली नाहीये, पण अलीकडे खासदार सुप्रिया सुळेंचाही सूर बदलल्याचं दिसतंय. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीचा पुण्यातील जमीन घोटाळा उघडकीस आला तेव्हा सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारांचं समर्थन केलं होतं. यामुळे पवार कायमचे सोबत येतील असंही म्हटलं जाऊ लागलं होतं. दुसरीकडे या मनोमिलनाच्या काळात शरद पवारांच्या निवृत्तीची घोषणा होईल का हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. मध्यंतरी शरद पवारांनी राज्यसभा मुदतीनंतर निवृत्तीचे संकेत दिले होते, पण याबाबत ठोस घोषणा अजूनही झालेली नाहीये. पण पवार भाऊ बहीण एकत्र येत असतील तर शरद पवार निवृत्त होऊ शकतात. निवृत्त होऊन नव्या नेत्यांना पुढे आणलं जाऊ शकतं असे अंदाज मानले जात आहेत, पण हे शक्य तरी आत्ता तरी दिसत नाही. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांनी भाजप शिंदे गटासोबत जाऊन सत्तेत भागीदारी केली, तर शरद पवारांचा गट विरोधी बाकावरती आहे. आत्ताची युती ही फक्त पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठीची तात्पुरती युती आहे. ही युती झाली तरी ती फक्त स्थानिक निवडणुकीपुरती मर्यादित राहील, पण मोठ्या राजकीय पुनर्मिलनात या युतीचं रूपांतर होण्याची शक्यता कमीच आहे. कारण जर कायमचं एकत्र यायचं झालं तर अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पद आणि सत्तेतील भागीदारी सोडावी लागेल, जे की अजित पवार करणार नाहीत. थोडक्यात अजित पवारांकडनं राज्य आणि केंद्रातील सत्तेत भाजपसोबत भागीदारी आणि महानगरपालिकेत विरोधी पक्षासोबत हात मिळवणी अशी खेळी ते खेळत आहेत. असो, या युतीमुळे महाविकास आघाडीतील गुंतागुंत नक्कीच वाढू शकते. अजित पवारांनी सतेज पाटलांना फोन करून काँग्रेस पुढेही या युतीचा प्रस्ताव ठेवलाय. मात्र काँग्रेसच्या काही मंडळींनी महायुती सरकारचा भाग असलेल्या अजित पवार गटाशी युती करणं अशक्य असल्याची भूमिका घेतली आहे. तर ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी देखील याला विरोध केलाय. अजित पवारांना पाठिंबा हा एक प्रकारे भाजपलाच पाठिंबा असल्याचं त्यांचं मत आहे आणि त्यात तथ्य देखील आहेच. आता ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष मनसेला इथं सोबत घेतील का हाही प्रश्न आहे. बरं, सगळं होऊ नये, जेव्हा निकाल लागेल, जेव्हा सत्ता स्थापन करण्याची वेळ येईल तेव्हा हे सगळे निर्णय काय घेतील, किती कॉम्प्लिकेटेड समीकरण होईल याचा अंदाज तुम्ही लावू शकताच. बाकी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधील संभाव्य युतीमुळे पुणे महानगरपालिका ही निवडणूक अधिकच इंटरेस्टिंग बनली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.